याचं झाडाचं इतके आवडलं, मस्त वाटतं. श्री स्वामी समर्थ, शुभरात्री. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे ashwini somoshi चॅनलवर. अश्विनी श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे ashwini somoshi या चॅनलवर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गोकुळ दादा,
श्री स्वामी जय श्री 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 स्वामी.
जय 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 श्री स्वामी समर्थ.
गेलते का डॉक्टरकडं?
गोकुळ दादा, श्री स्वामी समर्थ.
डॉक्टरकडे गेलते का गोकुळ दादा?
कशी आहे तब्येत तुमची?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गोकुळ भाऊ जेवण झालंय का? गोकुळ भाऊ जेवण झालंय का? तुमच्या भावाला बसवाना नाही एवढे जेवले, बसवत नाही त्यांना पार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनल.
हर्षू हर्षू फॅमिली लोक.
हॅलो हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का ताई तुमचं? जेवण झालं का तुमचं? गोकुळ बाबा मित्रा.
आमच्या भावाला पण झोपू देत नाही.
तुम्ही आमया भावाला पण झोपू देत नाही, आमच्या भावाला पण झोपू देत नाही.
अहो तुम
गाववाले धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नाही जेवलो आज का हो गोकुळ दादा, जेवले नाही आज?
का जेवले नाही गोकुळ भाऊ? हाय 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 दीक्षाताई हाय.
दीक्षाताई हाय.
आणि
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दीक्षाताई कुठून आहात आपण?
कुठून आहात? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि गोकुळ भाऊ, तुमच्या भावाला नाही जागवत मी, तुमच्या भावासाठीच मी बसले. तुमच्या भावाचं काम चालू होतं, त्यासाठीच मी बसलेले.
ताई म्हणतात सगळे काम आवरून बसले आहे आता, हो का ताई?
हो का? मी पण काम
दीक्षाताई म्हणतात झाले का जेवण? हो जेवण झालं.
जे
गोकुळ भाऊ म्हणतात जेवणच जाईन जात नाही हो का हो गोकुळ दादा?
जे का पण ते ना त्याच्याने जात नसेल.
चांगलं डॉक्टर दाखवा.
काय जे खाऊशी वाटत असेल ते सांगा ताईंना बनवायला, ताई बनवून देतील.
दीक्षाताई म्हणतात ओके. हर्षल भाऊ हाय हाय.
हाय हाय.
धन्यवाद सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनिल भाऊ पण आलेले आहेत. मी आलो आहे ताई, धन्यवाद.
धन्यवाद अनिल भाऊ, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. दोघांचं एक संगत झालंय. तुम्ही तिकडनं पाठवलं, मी इकडनं म्हटले, दोघं संगच म्हटलो आपण. बाय.
बायको गेली माहेरी, हो का?
खरं का खोटं? गोकुळ भाऊ, खरं का खोटं? लाईक केले आहे ताई, धन्यवाद. धन्यवाद दादा.
अनिल दादा धन्यवाद. झालं का सर्वांचं जेवण?
अनिल दादा जेवलेत का? दाजी बघा किती जेवलेत, दाजींना बसवत नाही. स्लीपिंग.
प्रशांत पवार, अनिल दादा धन्यवाद.
धन्यवाद अनिल दादा.
काम करी पितांबरी, बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी. हो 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 ना, खरंच बोलतोय. गोकुळ भाऊ म्हणतात खरंच बोलतोय.
हो काय मग तब्येत?
ताईंला ताईंला बोलून घ्या गोकुळ भाऊ, तब्येत जर बरी नसेल तर मग ताईंला बोलून घ्या, तब्येतीची काळजी घ्या.
हो ताईंना मग.
बालाजी भाऊ हाय.
हाय बालाजी भाऊ,
मित्रांनो चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi कॉमेडी चॅनल आहे,
नक्की जाऊन बघा.
नक्की जाऊन पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
केला आता. राहू द्या, राहू द्या.
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? चक्कर येते आणि झोपल्यावर जाग येत नाही. चक्कर येते आणि झोपल्यावर जाग येत नाही.
एकदम गाढ झोप लागत असेल.
जास्त झोप लागते का?
कावीळ वगैरे नाही ना?
अनिल दादा bye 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 करतात ते.
बाय अनिल दादा, बाय. जेवण झालं?
माझी वडी वडी पण खाली ना ताई दाजीने. नाही नाही, तुमची वडी शिल्लक आहे.
आहे आहे आहे, फ्रीज मध्ये ठेवले.
प्रशांत दादा थांबा थांबा, प्रशांत दादा जाऊ नका, थोडा वेळ थांबा. आमची पण बायको गेली माहेरला. हो का? सगळ्यांच्याच बायका माहेरला गेल्या काय?
माहेरी काय आहे?
हिंदुस्थानी भाऊ उडव खांबा. कोणचा खांबा उडवायचा? हिंदुस्थानी भाऊ कुणाचा खांबा उडवायचा? गोकुळ भाऊ कावीळ पण चेक कावीळ पण चेक केली. मग काय झालं भाऊ? चांगला डॉक्टर करा, काळजी घ्या,
हो, डॉक्टर करा चांगला.
स्वतःची काळजी घ्या आणि ताईंला बोलून घ्या. जास्त तब्येत खराब असेल तर ताईंला बोलून घ्या, पाहिजे तर नंतर जायला सांगा. जेवण झाले का? हो हो हिंदुस्थानी भाऊ जेवण झाले.
जेवण झालंय, बसलोय.
तुमच्या आय डीचं नाव खूप छान आहे हिंदुस्थानी भाऊ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi comedy.
Ashwini Somoshi comedy channel आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनची बेल दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
आमचे व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
Thank you म्हणतात, धन्यवाद. आपले अनिल भाऊ म्हणतात माझी पण बायको गेली माहेरी. सगळ्यांच्या बायकांनी काही ठरवून गेले काय? हा मग तुमचं तुमचं तुम तुमचं नाही नाही तुमचं म्हणणे काय आहे?
मग आता मी येऊ का दादा माहेरी?
का माझ्या बायकोनी पण जावं काय माहेरी निघून? हा
म्हणजे त्यांच्या भावांच्या माझ्या वहिनी गेल्यात माहेरी, मग आता बहिणीने माहेरी यायला पाहिजे ना, बरोबर ना? बहिणीने माहेरी यायला पाहिजे ना आता.
आपले हिंदुस्थानी भाऊ म्हणतात करतो सबस्क्रायबर. धन्यवाद हिंदुस्थानी भाऊ. आपण कुठून आहात हिंदुस्थानी भाऊ? बालाजी भाऊ म्हणतात काय करावं, आठ दिवस झाले गेली माहेरला.
काय करता, फोन करून बोलून घ्या की काय करू नका.
बोलून घ्या आता. मग काय आठ दिवस झाले गेली तर आता काय मग दुसरी करता, बोलून घ्या.
<laughs>
मुंबईवरून आहात, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद. आपले
आम्ही कर्नाटक मँगलोरवरून आहोत. आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका आहे.
हो.
बरोबर आहे ताई, बरोबर. धन्यवाद धन्यवाद अनिल भाऊ.
अनिल भाऊ आपले वकील आहे. धन्यवाद अनिल भाऊ, खूप सपोर्ट करतात. हो ना, ती गेली म्हणूनच खराब झाली तब्येत.
असा सपोर्ट
सगळ्या वस्तू जागेवर यायच्या, आता स्वतःला घ्याव्या लागतात.
<laughs> मिळत नाही. बरोबर. आता शिकवले बायकोची किंमत.
बायकोचे महत्व बायको माहेरी गेल्यावरच समजतं.
हो, तुमचे भाऊ पण पडलेले आजारी.
मागच्या वर्षी माझं पण असंच कंडिशन झालं होतं. आठ दिवस आठ दिवस मी आथरुणातून उठलो नव्हतो. बहिणीने बहिणीने पण आले पाहिजे माहेरी. हो हो ना, तुम्ही बोलवशाल तर ना.
हो.
म्हणता का तुम्ही ताई ये माहेरपणाला? आ
यायचंय आता, यायचंय. यायचंय.
हिंदुस्थानी भाऊ म्हणतात हो, मागे बोलणं झालं होतं वाटतं तुमच्याशी. हो का हिंदुस्थानी भाऊ? चालते चालते, असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला.
नवीन असाल तर
अनिल भाऊ तुम्ही म्हणता का ताई ये कधी माहेरपणाला म्हणून? हा
यायचंय आता, अनिल भाऊ यायचंय.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा चॅनलला.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा आता कोट कोट काढून आले आमचे दाजी, कोट काढून आले अनिल भाऊ, कोट काढून आले. आता बोला. दोन दोन I D वरून येत आहे. धन्यवाद अनिल भाऊ, असा सपोर्ट करत राहा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी बोललो ना ताई, काय बोलले? बालाजी भाऊ काय म्हणतात, दुसरी कोण देणार आहे बायको, ज्याचे लग्न राहिले त्यांनाच मिळाना.
हो बरोबर.
हो हो, ज्याची बायको मिळाले, ज्याचे ज्याचे राहिले त्यांनाच मिळाना, तर दुसरी कोण देणार आहे?
हो बरोबर आहे. आहे भेटली तीच सांभाळा सांभाळा व्यवस्थित आता मग.
बरोबर बोलता ते.
बरोबर.
त्याच्यासाठी म्हणतोय सासरेबुवांना फोन करा आणि आपल्या ताईंना बोलून घ्या. लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद अनिल भाऊ.
गोकुळ भाऊ काय म्हणतात, अनिल भाऊच्या सर्व बहिणी आल्यावर भाऊला बायको चांगलं भारी करतील. <laughs> बरोबर. सगळ्या बहिणी आल्यावर ताई माहेराहून आला का अनिल भाऊंना चांगले बारीक करतील. <laughs> ताई या माहेरी कल्याणला नक्कीच नक्कीच येणार आहे.
मजा नक्कीच येणार आहे.
आपले अनिल भाऊ पण हसतात आहे. गोकुळ भाऊ पण आजारी असून पण कॉमेडी करत आहे. खरंच अनिल, खरंच गोकुळ भाऊ मानलं पाहिजे तुम्हाला. आपण म्हणतो पण एका एखाद्याच्या शरीरामध्येच कॉमेडीपणा असला ना, त्याला आजारी असलं तरी काही वाटत नाही. दुसऱ्याचा हसवणं.
बत्तीस बहिणी आहेत त्यांना, हो का?
हो.
बत्तीस बहिणी म्हणजे बत्तीस दात आहेत, मग बत्तीस बहिणी पण आहेत का?
<laughs> मजाक उडवताय दादा आपले. अनिल भाऊ मजाक उडवताय.
बत्तीस बत्तीस बहिणी, मग आमचा आमचा नंबर कुठे आहे मग? गोकुळ दादा, गोकुळ दादा दादा मी बोलवेल तुम्हाला मला वाचवायला. हो म्हणजे तू वाचवायला बोल. आता तेच आजारी पडले, तुम्ही त्यांना वाचवाय बोलावणार, कसं व्हायचं ते? मग गोठ्यात लंगडी गाय शानी असं व्हायचं. हा
अनिल भाऊ मजाक करताय बा.
अनिल अनिल भाऊंना हसू येत आहे. ताई साहेब, भैया साहेब, आपण कुठून बोलताय? आम्ही तोंडाने बोलतोय, घरामधून बोलतोय आणि सध्या मैंगलोर कर्नाटकवरून बोलतोय. बालाजी भाऊ
हो नाही.
तोंडाने बोलतोय बालाजी भाऊ. प्रियंका ताई जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
आपल्या प्रियंका ताई आलेले आहेत, त्यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा, खूप छान असे व्हिडिओ असतात. प्रियंका ताई तुमच्या स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ खूप छान आहे, आम्ही खूप हसतो. अनिल भाऊ खरंच आहेत बत्तीस बहिणी.
हो हो नाही बोल.
अनिल भाऊ मला एक सांगा, बत्तीस बहिणी आहेत, मग या ताईचा नंबर कुठे आहे तुमचा?
बावीस नंबर आहे, बावीस नंबर म्हटले होते माझ्या वेळेस.
ह्या ताईंचा नंबर किती आहे?
अ, दादा अ, अ, अनिल भाऊ तुम्ही पहिल्यांदा आलते त्यावेळेस म्हटले होते माझ्या युट्यूबवर बावीस बहिणी असे तुम्ही पहिल्यांदा म्हटले होते ना, म्हणजे माझा नंबर बावीस आहे ना.
प्रियंका ताई, माझी ताई आली, धन्यवाद. हो हो आली आली ताई आली, प्रियंका ताई आली. श्री स्वामी समर्थ प्रियंका ताई.
समर्थ.
गोकुळ दादा मी बोलवेन मलम लावायला. हो हो हो. <laughs> गोकुळ गोकुळ दादाला बोलवायचं मालिश करायला. विशाल भाऊ नमस्कार ताई, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ, श्री स्वामी समर्थ.
जय महाराष्ट्र.
विशाल शिंदे भाऊ, विशाल भाऊ कुठून आहात आपण? विशाल शिंदे.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रियंका ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात स्वतःच्या आवाजातले,
हो प्रियंका ताई
आम्ही खूप एन्जॉय करून पाहतो. सातारा धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
हो ताई बावीस नंबर आहे तुमचा. हो का? मग आता पहिले रक्षाबंधन येणार आहे का दिवाळी येणार आहे?
आम्हीच जाणार आहे.
हा मग बत्तीस साड्या घ्यायला लागतील. हा
भाऊ कमी नाहीये.
बत्तीस बत्तीस साड्या घ्यायला लागतील मग नाही का? रक्षाबंधनला आणि दिवाळीला बत्तीस बत्तीस साड्या घ्यायला लागतील.
घेईन भाऊ कमी आहे का नाही ना?
धुमताना ना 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 धुमताना ना ना वर मी नाही मलम लावणार अनिल भाऊ. धुमताना ना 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 धुमताना ना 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 ना. अकरा वाजले. हो हो दादा. वेदांत भाऊ म्हणतात अकरा वाजले. हो अकरा वाजले, बंदच करणार आता लाईव्ह.
बंद.
तुमच्यासारखी छान छान लोक लाईव्हला यायला लागली का मग लाईव्ह कधी टाइम निघ कायम कधी होतो समजतच नाही.
टाइम समजत नाही.
वेदांत भाऊ धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
तर असंच सपोर्ट करत राहा.
प्रियंका ताई म्हणतात thank you दादा ताई, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
गोकुळ दादा मग कसं होईल माझं?
Thank.
धुमताना ना ना होईल, धुमताना ना ना ना.
<laughs>
बालाजी भाऊ म्हणतात बायको कंटाळा आली म्हणून माहेरला गेली, आता म्हणती पंधरा दिवस येणार नाही, काय करावं भैया साहेब? काय करावं मग या इकडं, विमानात बसा आणि या इकडं.
हो, मग काय करणार आता?
वेदांत भाऊ म्हणतात अकरा वाजले ताई आराम करा हो थोडं.
<laughs> मला सांगताय काय?
ताई ताईमध्ये खूप एनर्जी आहे भाऊ, दिवसभर कपडे शिवते आणि संध्याकाळी हुक लावते. प्रियंका ताई जेवण झालं का?
हो.
प्रियंका ताई जेवण झालं का? प्रियंका ताईंना पण आता त्यांचे मिस्टर चांगले सपोर्ट करतात.
हो, एक व्हिडिओ बघितले.
शेंगाची भाजी करायला सांगितलं का आपले प्रियंका ताई शेण घेऊन चालतात नाही का प्रियंका ताई? आपले बालाजी भाऊ म्हणता, गोकुळ भाऊ म्हणतात बालाजी भाऊ बायको का कंटाळली तुमची? <laughs> प्रियंका ताई म्हणतात हो झालं जेवण. बालाजी दादा आपण नोटीस पाठवू. नक्की नक्की नोटीस पाठवा. प्रियंका ताईसाठी कॅडबरी. अरे वा, आपल्या अनिल ताई अनिल दादांनी प्रियंका ताईंसाठी कॅडबरी पाठवली.
कॅडबरी दिली.
धन्यवाद मित्रांनो, असाच सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच तुमची ताई तुमच्या ताईचे जवळजवळ सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. Thank you दादा. प्रियंका ताई म्हणत आहे thank you. Anil ताई
प्रियंका ताईला आज उपवास होता ना?
<laughs> सॉरी सॉरी दादा.
काय
अनिल भाऊ, अनिल दादा. मगाशी राजू भाऊंचं पण असं तोंडामध्ये आलं, राजा राजू ताई.
राजूताई.
<laughs>
धन्यवाद सर्वांना लाईव्ह.
अनिल दादा, अनिल दादा खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. चला तर मग शुभरात्री सर्वांना.
चला मग झोपा आता.
घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा, मेन म्हणजे खात राहा.
नाही, मेन म्हणजे आमचे व्हिडिओ बघत राहा.
हा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आमची व्हिडिओ पाहत राहा, एन्जॉय करत राहा.
<laughs>
अनिल भाऊ, तुम्ही बालाजी भाऊंची फारकत घ्यायला लावलं तुमच्या धंद्यासाठी, त्यांना नका लावू.
हे हो. गोमीच पिल्लू ना?
हम्म, मार ना मार ना मार ना.
कशी
फारकत घ्यायला लावली, नोटीस पाठवणार आहेत ते ताईंना लवकर येण्यासाठी. अनिल भाऊ म्हणतात नो प्रॉब्लेम दाजी, आता संपवा भाजी. भाजी संपवली नाही, भाजी आहे अजून.
आहे, सकाळचं होईल. फ्रीज.
गोकुळ दादा आपल्या अनिल दादांना हसू येत आहे. श्री स्वामी समर्थ. बाय बाय प्रियंका ताई, आम्ही पण बंद करणार आहे. काय आलं वहिनी? विंचू विंचू नाही, गोम आली होती गोम. <laughs> गोकुळ दादा गोम आली होती,
विंचू नाही, छोट पिल्लू होतं गोमचं, तिला सरक साईडला काढता काढताच नेली.
गोमीचं छोटं पिल्लू आलं होतं. चला तर मग शुभरात्री सर्वांना. असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला. धन्यवाद सर्वांना. बालाजी भाऊ काय स्वीट पाठवतात का बालाजी भाऊ? झोपायचंय आता. पीटर गोम्स, हो हो, पीटर गोम्स आली होती. <laughs>
बालाजी बोलवणार.
बालाजी भाऊ काय पाठवलंय खायला? पेरू आहे का कलिंगड आहे का स्वीट आहे? गो गोकुळ दादा आमचं पण पाठवू वहिनीला नोटीस.
त्याची
हो का? ओके ओके, सगळ्यांनी नोटीस पाठवा
अनिल भाऊ आहेच.
न्याय निवाडा करायला, नाही का? <laughs> चला तर मित्रांनो, खूप टाइम झाला. युट्यूब फॅमिली आपली, धन्यवाद सर्वांना. शिवाजी उंबरगे, हाय शिवाजी भाऊ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
अनिल भाऊ धंदा चालवण्यासाठी काही पण, हो हो, धंद्यासाठी काही पण. चला तर मग, yes yes, okay okay Shivaji भाऊ, जय शिवराय. धन्यवाद सर्वांना.
गोल गोल फिरल्या.
चला रजा घेतो तुमची. बाय सर्वांना. चार वेळेस बाय म्हणतोय पण जाऊशी नाही वाटत.
एक एक कॉमेंट्स का.
टरबूज टरबूज आहे काय? ओके ओके, खा टरबूज खा, मस्त राहा, पाण्याची फळं खात राहा. बाय बाय शिवाजी भाऊ, बाय. चला तर मग शुभरात्री, sweet dreams.
Good.
Okay, bye bye.
Shri Swami Samarth सर्वांना पुन्हा एकदा.